ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
मोठ्या प्रमाणात आहे. उन्हामुळं पाण्याचं बाष्पीभवन होत आहे. पाण्याचे साठे मग धरणातले, तलावातले, विहिरीतले, केटीवेरमधले सगळे साठे कमी होत आहेत. काही ठिकाणी कोरडं ठाक पडलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी पाण्याचा वापर हा जपून करावा अशा प्रकारची विनंती सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व नागरिकांना करण्यासाठी मी आवाहन करतो आहे, विनंती करतो आहे की पाऊस कधी पडेल, काय पडेल याचा अंदाज अजून आपल्याला नाही. तर त्याच्यासाठी या पाण्याचा विनियोग जपून करावा एवढी माझी विनंती आहे.
घोड शाखा कालव्याला पाणी सोडण्याची मागणी होती आहे.
असं आहे की ज्या ज्या वेळेला आवर्तन होतं, खरं तर कायद्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आठमाही पीक पद्धत आहे, परंतु आपण आठ म्हणजे बा फेब्रुवारीनंतर पाणी द्यायचं नाही हे धोरण आहे. परंतु आपण एप्रिल मे महिन्यापर्यंत पाणी असेल तर देतो आणि त्याच्यामुळं वेगळी वेगळी पिकं शेतकरी घेतात. आपण साधारणतः चार आवर्तनं करतो. पहिलं आवर्तन, दुसरं आवर्तन, तिसरं आवर्तन आणि चौथं आवर्तन. तर या सगळ्या आवर्तनामध्ये डावा कालवा, उजवा कालवा, घोड शाखा, मीना ब्रँच या सगळ्याच कालव्यांना आपण पाणी देतो आणि नदीमध्ये सुद्धा बंधारे भरून देण्यासाठी पाणी सोडतो आणि शेतकऱ्यांची पाण्याची गरज भागवतो.
घोड शाखा कालव्याला पाणी सोडायला उशीर झाला आहे. आपण यापूर्वी काही मागणी केली होती का?
तेवीस चारला मी पत्र दिलं होतं, ते पत्र इथं आहे माननीय पाटबंधारे मंत्र्यांना, आणि पाटबंधारे मंत्र्यांनी त्याच्या संदर्भात आज मीटिंग, उद्या मीटिंग लावलेली, तर त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि बहुतेक उद्याच पाणी सुटेल. की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प एका धरणाचा नाही, हा प्रकल्प कोकडीचा प्रकल्प हा पाच धरणाचा प्रकल्प आहे. त्यामुळे पाणी सोडताना या पाचही धरणाचं कोऑर्डिनेशन करावं लागतं. त्यामुळे एकच एकच शाखा किंवा एकच एरिया असा विषय नाही. आता जो तो माणूस आपापल्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी पाणी मागणारच, परंतु ज्या वेळेला या सगळ्या कोकणी प्रकल्पाचा एकत्र विचार केला तर जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत आणि सोलापूरचा एक तालुका आहे करमाळा, एवढ्या तालुक्यामध्ये हे पाणी जाते. त्यामुळे पाणी सोडण्याचा विचार करताना या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा विचार करावा लागतो.
साहेब, धरणाच्या शेतकऱ्यांसाठी अशी राखीव तरतूद करणं शक्य नाही का पाणी राखून ठेवण्याची? म्हणजे आपल्या डिंबे धरण झालं, डिंब्यात आप आपल्या शेतकऱ्यांच्या जमीन गेल्या, परत त्यांचं पुनर्वसन आपल्याच भागात झालं, तर त्यांच्यासाठी काय असा कायदा करता येईल का किंवा काही नियम करता येईल का भविष्यात?
असा काही कायदा नाही आहे
पण ते करणं गरजेचं वाटतं.
आणि असा कायदा करणं मला वाटतं थोडं शक्य पण होणार नाही.
त्यांना लाभ क्षेत्रातच जमिनी.
तर आता ज्यांनी जमिनी दिल्या, पण आदिवासी भा भागातली सतरा गावं उठली, त्या सतरा गावांचं काय? त्यांना जमिनी पण नाही आहेत, त्यांना घर पण नाही आहे, त्यांना प्यायला पाणी नाही, शेतीला पाणी नाही आहे.
नाही, त्यांना आपल्याकडे पुनर्वसन झालं आपल्याच तालुक्यात बऱ्यापैकी, पण त्याला पण पाण्याला आता अडचण आहे.
अजूनही राहिलेत ना बाकीचे उरलेले
हो, पण पण अजूनही अडचणच येते तर सरकार दरबारी.
उरलेले उरलेले आहेत ना. त्या सतरा गावांपुरतं तुम्ही बोलताय ठीक आहे, त्यांना इकडे जमिनी दिल्या काही लोकांना, पण त्याच्यापेक्षा ज्यांना अजिबातच पाण्याचा थेंब नाही ते लोक आहेत ना, त्यांच्यासाठी काय करायचं? आपल्यासाठी दोनदा दोनदा करायचं. आपण जमीन दिली म्हणून पाणी राखून ठेवलं, त्यांनी जमीन दिली त्यांच्यासाठी काय राखून ठेवलं?
तुम्ही खरं तर पत्रकारांच्या संमेलनामध्ये असे विषय घ्यायला पाहिजे, जे चांगली चर्चा झाली असते याच्यावर. परत कधीतरी घ्या,
ओके.
त्याला काय पत्रकार संमेलनच पाहिजे असं काय नाही, कधीही घ्या.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.